निलेश बापू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दोनशे एकवीस जणांचं रक्तदान. विश्वशांती परिवाराचे संस्थापक अध्यक्ष निलेश बापू पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक पंधरा जून रोजी रक्तदान शिबिर, नेत्रदान, डोळे तपासणी, शुगर तपासणी या शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी रक्तदान शिबिरात दोनशे एकवीस जणांनी रक्तदान केले, तर नव्वद रुग्णांची नेत्र तपासणी करण्यात आली. यातील दहा जणांचे मोतीबिंदूंचे मोफत ऑपरेशन करून देण्यात येणार आहे. तसेच ज्यांना नंबर लागला आहे अशांना मोफत चष्मे वाटप करण्यात येणार आहे. या शिबिरात शेकडो रुग्णांनी सहभाग घेत शुगर तपासणी करून घेतली. रक्तदान शिबिरासाठी मल्लिकार्जुन रक्तपेढी सोलापूर यांचे सहकार्य लाभले. यावेळी संजय पाटील घाटणेकर, भारताबा शिंदे, शिवाजीनाना कांबळे, सयाजीनाना पाटील, पोपटभाई दोभाडा, अनिल नाना मोरे, ग्रामपंचायत सदस्य बालाजीभाऊ पाटील, उत्तम मोरे, मोहन पाटील, योगेश पाटील, बंडू घाडगे, सचिन बापू जगताप, अमोलांना पाटील, भैयासाहेब माने, गणेश नलवडे व विश्वशांती परिवाराचे सर्व सदस्य उपस्थित होते.